राज्य सरकारनं जाहीर केलेली कर्जमाफी योजना फसवी असून सरकारनं विनाअट शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी अशी मागणी करीत शेवगावमध्ये विविध संघटनांनी क्रांती चौकात रास्ता रोको केला. सरकारने जाहीर केलेली कर्जमाफीची योजना शेतकऱ्यांची दिशाभूल करणारी असल्याची टीका यावेळी करण्यात आली. राज्य सरकारनं शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी योजना जाहीर केली असली तरी ही कर्जमाफी फसवी असल्याचा आरोप करीत शेवगावमध्ये कम्युनिस्ट पार्टी, किसान सभा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं क्रांती चौकात आंदोलन करण्यात आली. शासनाच्या जाहीर केलेली कर्जमाफी शेतकऱ्यांची दिशाभूल करणारी असून या योजनेसाठीचे निकष अतिशय चुकीचे असल्याचा आरोप ॲडव्होकेट सुभाष लांडे यांनी केलाय.
महाराष्ट्र शासनाने, मुख्यमंत्र्यांनी काही जरी घोषणा केलेली असली तरी सगळ्या घोषणा फसव्या निघालेल्या आहेत. कोणत्याही शेतकऱ्याला अद्याप लाभ झालेला नाही. आता या काळामध्ये शेतकऱ्यांना सरकारने पेरणीच्या काळात मदत करायला हवी होती, परंतु तातडीनं 10,000 रुपये देण्याचं कबूल करूनही एकाही शेतकऱ्याला 10,000 रुपये दिलेले नाहीत. त्याचबरोबर सगळं कर्ज आम्ही माफ करू असं सांगितलं, पण कर्जमाफीच्या संबंधी अनेक निकष, अनेक अटी घातल्यामुळं कोणताही शेतकरी या कर्जमाफीमध्ये बसू शकत नाही. म्हणून देशभर आपली जी सुकाणू समिती आहे हिच्यासुद्धा वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये सभा झालेल्या आहेत आणि 13 जुलैला परत 13 ऑगस्टला परत मोठं आंदोलन महाराष्ट्रामध्ये उभं राहणार आहे. आणि या शेतकऱ्यांच्या पाठिंब्यासाठी भारतीय कम्युनिस्ट पक्ष, किसान सभा, स्वाभिमानी शेतकरी संघटना यांनी आज 26 तारखेला अखिल भारतीय आंदोलन पुकारलेलं आहे. आज एकाच दिवशी भारतामध्ये सर्व ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आपल्या सर्व संघटना आहेत त्या ठिकाणी शेतकऱ्यांना पाठिंबा म्हणून या ठिकाणी आंदोलन पुकारलेलं आहे.
आंदोलनात दत्ता फुंदे, बापूराव राशीनकर, शशिकांत कुलकर्णी, राम पोटफोडे, संजय नांगरे, वैभव शिंदे, अशोक नजन, संतोष गायकवाड आदींसह शेतकरी सहभागी झाले होते. आंदोलकांनी सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणाविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. प्रतिनिधी संदीप दहेडरायसह कॅमेरामन अलीम शेख, महानगर न्यूज ब्युरो, शेवगाव.